नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रजनी ही कलासाठी साडी घेऊन तिच्या रूममध्ये येते. तर कला म्हणत असते की मला ही साडी नको, कारण या घरातील कोणीही मला सून म्हणून मानत नाही, त्यामुळे मी संध्याकाळची ओटी भरण्याच्या कार्यक्रमासाठी माझ्या आईने दिलेली साडी घालेल. तर लगेच सरोज आतमध्ये येते आणि तिला जर ही साडी नको असेल तर देऊ नको, मला नव्या सुनबाईचा हा हाऊसमाऊस मलासुद्धा करण्यासाठी आवडले असते, परंतु सुनबाईविषयी प्रेम आणि आपुलकी मनात ती भावना यायला तर हवी ना. तेवढ्यात रॉकेट आतमध्ये ती बॅग आणि ते घेऊन आतमध्ये येतो. तर सरोज ही कलाला म्हणत असते की ज्या लोकांनी आपल्या स्वार्थासाठी स्वाभिमान विकला त्यांच्यासाठी प्रेम, आपुलकी आणि रिस्पेक्ट हा मागून मिळत नसतो, हा केवळ एक विधी आहे, त्यामुळे त्याच्यासाठी रिस्पेक्ट करायची गरज नाही. आणि सरोज रजनीला म्हणते की चल इथून. तेव्हा कला म्हणते की मी माझा स्वाभिमान कधीच विकलेला नाही आणि या घरामध्ये माझा मान, प्रेम हे दोन्ही सुद्धा गोष्टी मी कमवून दाखवेल. तुम्ही मला सून म्हणून स्वीकारावे असा एक दिवस नक्कीच येईल आणि त्यासाठी मी असाच प्रयत्न करत राहील. रॉकेट हे सर्व बोलणे ऐकत असतो आणि सरोज ही बाहेर निघून येते आणि तिच्या पाठोपाठ रजनीसुद्धा. तर रॉकेट लगेच एका बाजूला लपतो आणि त्या दोघी ह्या रूममध्ये गेल्यानंतर रॉकेट लगेच गुपचूप कलाच्या रूममध्ये येतो. तेव्हा रॉकेट म्हणतो की कलाताई, तर लगेच कला उठते आणि रॉकेटला विचारते की रॉकेट तू इथे आलाच कसा, सिक्युरिटीने तुला आतमध्ये सोडलेच कसे? तेव्हा रॉकेट म्हणतो की अगं मी बाहेर इतक्या रुबाबात सांगून आलो, तेव्हा मला विचारले की तुला काय हवं, तू कशासाठी इथे आला, तर मी त्यांना सांगितले की तुमच्या घरच्या ज्या नवीन सुनबाई आहेत ना तिच्या माहेरून मी सामान घेऊन आलो, तर त्या लोकांनी मला लगेच आतमध्ये सोडले. रॉकेट विचारतो की ताई पण तू असे का विचारते की तुला आनंद नाही झाला का? कला म्हणते की अरे झाला ना. तर रॉकेट म्हणतो की अगं रॉकेट घरी आला म्हणून मला असे वाटले की तू घरभर नाचत हिंडशील. असे म्हणतात की कावळा कावकाव करायला लागला की माहेरचा पाहुणा येणार म्हणून मुलीला खूप आनंद होतो. तेवढ्यात रजनी ही आपल्या रूममधून बाहेर येते. तेव्हा कला म्हणते की अरे तुला बघून मला खरंच खूप आनंद झाला, परंतु या घरात मला अजून फारसे काही माहीत नाही आणि तुला इथे बघून मला आश्चर्य वाटले फक्त इतकेच. तेव्हा कला रॉकेटला बसायला सांगते. तर रजनी तो आवाज ऐकते आणि हा तर कलाचाच आवाज आहे असा विचार करते. नेमकं ही कुणाशी बोलत असेल आणि आता यावेळी कोण आले असेल म्हणून रजनी ही ऐकण्यासाठी रूमच्या बाहेर दरवाजात येते. तर रॉकेट म्हणत असतो की कलाताई मी तुला आज ओळखतो का, तू इतक्या मोठ्या घरची सुनबाई, इतक्या मोठ्या महालात तू अशा रूममध्ये राहतेस आणि इथे काय चालले हे कुणाला कळणार नाही का? आणि काजलला सुद्धा तू कलाताई खोटं बोलण्यासाठी सांगितले. तर रजनी विचार करते की काही झाले तरी वहिनींना घराच्या बाहेर येता कामा नये, त्यांना अडवावे लागेल. कलाच्या माहेरून कुणीतरी आले हे जर त्यांना समजले तर त्या आणखीन खूप चिडतील. कला म्हणत असते की रॉकेट तुला तसे वाटते तसे काही नाही. तर रॉकेट म्हणतो की मी मगाशी जे काही ऐकले मग ते खोटे आहे का? कला म्हणते की अरे ते सोडून दे आणि मला एक गोष्ट सांग की तू येथे कसा काय आला? रॉकेट म्हणतो की हे बघ तुझी बॅग दिलेल्या तुला आईने साड्या आणि तुला बेसनाचे लाडू आवडतात ना, आणि ते सुद्धा मावशीने बनवून पाठवले. कला विचारते की अरे बाबा कसे आहेत? तेव्हा रॉकेट सांगतो की ते आनंदात आहे, परंतु तुझी त्यांना खरंच खूप आठवण येते, त्यांना तुझी काळजी वाटते म्हणून त्यांनी मला येथे पाठवले. त्यानंतर रजनी इकडे सरोजच्या रूममध्ये येते आणि वहिनी असे बोलते. तर सरोज विचारते की अगं काय झाले, काही काम आहे का? रजनी म्हणते की काम असे काही नाही. तर सरोज म्हणते की मी आबांशी जरा बोलून येते, मला त्यांच्याशी काहीतरी डिस्कस करायचे. तेव्हा रजनी म्हणते की मला फक्त इतकेच विचारायचे की आज दुपारी स्वयंपाक काय करू? सरोज म्हणते की अगं इतक्या वर्षापासून तूच हे सर्व करतेस, मग आज असे अचानक का विचारले तू? तेव्हा रजनी म्हणते की तुमच्या आवडीचे करावे असे मला वाटले. सरोज म्हणते की आयडिया अशी चांगली आहे, मग आपण अद्वैतच्या आवडीचं आज काहीतरी करूयात. बऱ्याच दिवसापासून मी त्याला माझ्या हातचे काही खायला घातले नाही, त्यामुळे आपण थालीपीठ बनवूयात. म्हणून सरोज जायला निघते. तर रजनी तिला मुद्दाम अडवते आणि मी करते, तुम्ही फक्त आराम करा. तर सरोज म्हणते की दररोज तूच करते, आज मी बनवते आणि चल बनवूयात. म्हणून सरोज काही ऐकत नाही आणि रजनीला ती किचनमध्ये घेऊनच येत असते. त्यानंतर इकडे कला आणि रॉकेट बाहेर येतात. तर कला ही रॉकेटला सांगत असते की आई बाबा किती टेन्शनमध्ये असतील आणि त्यांना आधार देण्यासाठी मी तेथे नाही, त्यामुळे तू प्लीज त्यांना येथे काय घडले ते सांगू नकोस, उलट मी येथे आनंदात आहे, खुश आहे असे सांग. म्हणून ती रॉकेटला आपल्या स्वतःची शपथ घालते. रॉकेट म्हणतो की कलाताई तुझी शपथ घालू नकोस, तू ती शपथ मोडली असे म्हण, मी कुणाला काही सांगणार नाही, परंतु तूच मला आता एक प्रॉमिस कर की तू येथे आनंदात राहशील. म्हणून रॉकेट जायला निघतो. तर कला विचारते की अरे आपल्या दुकानाचं काय, तू दुकानात जातो की नाही? मी नाही तोपर्यंत तू दुकानाची काळजी घे, हळूहळू सर्व काही व्यवस्थित झाल्यानंतर मी दुकानात येईल, तोपर्यंत तू तेवढा सांभाळ कर आणि बाबांना सुद्धा मदत करत जा. रॉकेट म्हणतो की तू अजिबात काळजी करू नकोस, मी दुकानात जातो, तुझ्यासारखे नाही परंतु जितके जमते तितके व्यवस्थित करतो आणि काकांना सुद्धा मदत करतो, परंतु आता मी निघतो, जर कुणी पाहिले तर नागिन आणखीन त्रास होईल. कला म्हणते की अरे तू पहिल्यांदा माझ्या घरी आलास, मी तुला साधे पाणी सुद्धा विचारले नाही. रॉकेट म्हणतो की कलाताई तू इतके वाईट वाटून घेऊ नकोस. तेव्हा रॉकेट निघून जातो. तर कला आतमध्ये येते. तर सरोज आणि रजनी ह्या पुढे उभे असतात. तर सरोज लगेच जोरजोराने अंजू अशी आवाज देत आतमध्ये निघून येते. तर कलाला वाईट वाटते आणि कला आपले डोळे पुसून परत आतमध्ये येते. त्यानंतर इकडे नैना विचार करत असते की मम्मा माझ्यावर खूप चिडलेली असेल, परंतु ती अशी किती वेळ माझ्यावर रागावून राहणार.
तिला जेव्हा हे समजेल की राहुलच हा चांदेकरांच्या घरातील मुलगा आहे, तेव्हा ते ऐकून तर ती खुशच होईल आणि तिला संगीताची खूप आठवण येत असते, म्हणून ती लगेच संगीताला फोन करण्याचं ठरवते. तर इकडे संगीताला सुद्धा तेच आठवत असते आणि लगेच फोनची रिंग तिला ऐकू येते आणि संगीता फोन उचलते. हॅलो हॅलो करत कोण बोलताय म्हणून नैना काही बोलत नसते. तर संगीता हॅलो हॅलो करत असते आणि तेवढ्यात राहुल येतो आणि राहुल लगेच नैनाच्या हातातील फोन हिसकावून तू हे काय करतेस, कुणाला फोन केला असे रागाने विचारतो. नैनाच्या डोळ्यात मात्र पाणी येत असते. संगीता विचार करते की नंबर फक्त अनोळखी वाटतो, नक्की कुणाचा असेल माहिती नाही असा विचार करत असते. तर इकडे राहुल हा नैनाला चिडतो की तू हा फोन का केलास. तर नैना म्हणत असते की अरे फक्त मी मम्माला कॉल केला. राहुल म्हणतो की त्यांना जर समजले की हा नंबर माझा आहे आणि तू माझ्याबरोबर आहे तर किती मोठा प्रॉब्लेम होईल. नैना म्हणते की कळून दे, मग त्याने काय फरक पडणार, आपण तर एकमेकांवर प्रेम करतो ना, मग घाबरायचे कशाला. आणि समजा मी तो मम्माला फोन केला मग त्यात इतकं चिडण्यासारखे काय, माझ्यावर तू किती ओरडलास त्याचं मी काय समजून घ्यायचे. तेव्हा नैना रागवते. तर राहुल तिच्याजवळ बसतो आणि तिचा हात हातामध्ये घेऊन I am sorry असे म्हणतो आणि प्लीज तू समजून घे, घरी जो काही हा वातावरण झाले तर त्यात तुझी आई खोटं बोलली म्हणूनच हे सर्व झाले, म्हणून मला काळजी वाटते. आपली एक छोटीशी चुकीमुळे सर्व प्लॅन हा फसेल आणि आपण कायमचे वेगळे सुद्धा होऊ शकतो. तेव्हा नैना म्हणते की ठीक आहे, परंतु असा परत तू माझ्यावर ओरडू नको आणि चिडू सुद्धा नको. तर राहुल मुद्दाम आपली कान पकडून सॉरी बोलतो आणि नाही चिडणार असे नैनाला म्हणतो. त्यानंतर इकडे रॉकेट घरी येतो आणि दिनकर संगीताला सांगत असतो की कलाताई खूप खुश सुखात आहे आणि आनंदी सुद्धा. तर दिनकर म्हणतो की अरे म्हणजे कला आपली चांदेकरांच्या घरात सून म्हणून रुळली वाटते, कला अजून काय काय बोलली सर्व काही सविस्तर सांग. तर रॉकेट म्हणतो दुकान कसे चालले, बाबांचे व्यवस्थित चालू आहे का, तू त्यांना मदत कर आणि आता मला दुकानावर जावे लागेल असे बोलून रॉकेट म्हणतो आता मी निघतो. तेव्हा संगीता म्हणते की अरे बस ना, आणि माझी कला एकदम मस्त अशी दिसत असेल कारण लग्नाचे तेज आता तिच्या चेहऱ्यावर आले असेल. तेव्हा मात्र रॉकेटला ती ज्या रूममध्ये राहते आणि कला कशी आहे हे सर्व आठवते आणि कलाने त्याला सांगितलेले असते की तू माझ्याबद्दल घरी कुणाला काही सांगू नकोस असे सर्व क्षण त्याला आठवतात. आणि रॉकेट विचारात पडलेला असतो. तर संगीता म्हणते की ए रॉकट्या, मी तुला काय विचारते की कला सुखात आहे ना, आणि हे सर्व ऐकत असताना मला माझी कला माझ्या सोबत असल्यासारखे वाटते, मी तुला चहा टाकते. रॉकेट म्हणतो की नको मावशी, दुकानावर जाण्यासाठी उशीर होईल, कला पुन्हा ओरडेल. तेव्हा दिनकर म्हणतो की रॉकेट थांब आणि कलाबद्दल सांग. तेव्हा रॉकेट म्हणतो की ती कलाताई आहे आपली, जिकडे जाईल तिकडे रॉकेटच्या स्पीडसारखं सर्वांना खुश करत असते. तिला घरातील सर्वजण वागणूक चांगली देत असतात आणि मनात म्हणतो की कलाताई का ग, का इतकं खोटं बोलण्यासाठी तुम्हाला सांगितलेस ग. तेव्हा दिनकर म्हणतो की संगे आज गोड काहीतरी बनव. तेव्हा संगीता म्हणते की गोडावरून मला आठवले की कलाताईला तू जे लाडू दिले रॉकेट तिने ते खाल्ले का रे? रॉकेट म्हणतो की छान आहे असे म्हटली. तर संगीता म्हणते की तिला ते लाडू आवडले, मग तिने मला एक कॉलसुद्धा केला नाही. तेव्हा रॉकेट म्हणतो की नवीन सून आहे, घरामध्ये काही विधी काही कार्यक्रम असतात आणि आजसुद्धा त्यांच्याकडे एक विधी आहे असे सांगतो. तर रॉकेट निघून जातो. त्यानंतर इकडे जी ओटी भरण्याचा कार्यक्रम असतो त्याची तयारी झालेली असते. रजनीने ताट घेऊन आणलेले असते. तर आबा अद्वैतला आवाज देतात. तर अद्वैत बाहेर येतो. कलासुद्धा बाहेर आलेली असते आणि अद्वैत तेवढ्यात येतो आणि आबांना म्हणतो की आबा एक महत्त्वाचे काम आहे, मला लगेच जावे लागणार. तेव्हा आबा अद्वैतला म्हणतात की आता यापुढे काही महत्त्वाचे नाही आणि जा तू सुनबाई सोबत तेथे जाऊन बस. तेव्हा अद्वैत कला शेजारी जाऊन बसतो. तर आबांना आनंद होतो. तर अद्वैत मनात विचार करतो की आबा हे सर्व मला तुमच्या मनासाठी करावे लागते आणि आईला सुद्धा तिच्या नापसंत असलेल्या त्या मुलीबरोबर तिच्या मनाविरुद्ध वागावे लागते आणि त्याचा मला प्रचंड त्रास होतो. तेव्हा आबा हे सरोजला कलाची खणन नारळाने ओटी भरण्यासाठी सांगतात आणि तिला तिच्या सुखी संसारासाठी आशीर्वाद देण्यास सांगतात. तेव्हा सरोज पुढे येऊन कलाला हळदी कुंकू लावते आणि कलासुद्धा सरोजला आणि सरोज ही ओटी आणि खणन नारळाने कलाची ओटी भरत असते. तेव्हा मात्र अद्वैत कलाला म्हणत असतो की आमच्या चांदेकरांना हे असे दान करण्याची सवय आहे आणि हे सुद्धा तुला केलेले एक दान समज. तेव्हा कला म्हणते की चालेल आणि तसेही तुमच्याकडे दान देण्यासाठी खूप काही आहे, मी तर फक्त यातून आशीर्वादच घेणार, कारण तुला गरज नसली परंतु मला तर त्याची गरज आहे. तेव्हा कला सरोजचा आशीर्वाद घेते आणि खूप खुश सुद्धा होते. त्यानंतर सरोज ही आपल्या रूममध्ये येते. तेव्हा तिला आबांचे बोलणे आठवते की कलाची खणन नारळाने ओटी भर आणि तिला सुखी संसारासाठी आशीर्वाद दे. तेवढ्यात अद्वैत तेथे येतो आणि सरोजला टेन्शनमध्ये बघून अद्वैत विचारतो की आई काय झाले, आपल्याला तर पिढीवर जायचे, मग चल उठ निघ ना. सरोज म्हणते की नाही आत्ता नको, उद्या जाऊयात, आज खूप उशीर झाला. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई तूच म्हटली होती आणि तशी आपल्या अकाउंटची टीम तर तेथे आहे, लॅपटॉप कपाटामध्येच आहे, मी घेतो. आणि अद्वैत आपल्या बॅगमध्ये लॅपटॉप वगैरे सर्व काही सामान घेत असतो. तर सरोज म्हणते की राहून देते आणि माझ्याजवळ येऊन बस. तेव्हा अद्वैत तिच्या शेजारी बसतो. तर सरोज विचारते की काय झाले, तर अद्वैत म्हणतो की काही नाही. सरोज म्हणते की मी तुझी आई आहे, तुझे प्रत्येक मूड मला समजतात, जेव्हा तुला गिल्टी वाटत असते तेव्हा तू असा वागत असतो. तेव्हा अद्वैत सरोजला सॉरी बोलतो. तर सरोज विचारते की कशासाठी, तर अद्वैत म्हणतो की माझ्यामुळे तुला त्या मुलीपुढे झुकावे लागते, तुला तिची ओटी भरावी लागली. ॲक्च्युली तर लग्न करूनच खूप मोठी मी चूक केली. प्रत्येक गोष्टीचा मी पारख करणारा, परंतु नैना माझ्या आयुष्यात आली आणि मी वाहवतच गेलो. तिच्यावर प्रेम करून मी माझी सारासर बुद्धीही भ्रष्ट केली. या लग्नाला सुद्धा मी नाही म्हणू शकत होतो, परंतु आबामुळे मी नाही म्हटलो. त्यानंतर इकडे कलासुद्धा विचार करत आपल्या रूममध्ये असते आणि तिला ते रॉकेटने आणलेले ते लाडूचे डब्बा तिच्याकडे लक्ष जाते आणि तिला आपले मागचे जेव्हा संगीताने लाडू बनवले होते आणि कलाला ते खूप आवडत असतात, हे सर्व क्षण तिला आठवतात. आईने जेव्हा लाडू बनवलेले असतात तेव्हा काजल आणि नैनाला ती अगोदर लाडू खाऊन देत नसते, कारण अगोदर कलाचाच मान असतो असे म्हटल्याचे क्षण तिला आठवतात. तेव्हा कला उठते आणि तो लाडू खाते आणि आई, तू दिलेला लाडू मी खाल्ला, परंतु लाडू कसा झाला हे मी तुला कसे सांगू शकते ग, म्हणून कलाच्या डोळ्यात पाणी येते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये राहुल हा नैनाला गाडीतून खाली उतरवतो आणि तेथे तिला सोडून देऊन मनात म्हणतो की एकदाचा मी हिच्या तावडीतून सुटलो आणि तेथून गाडीतून निघून जातो. त्यानंतर इकडे अद्वैत आणि कला किचन रूममध्ये असतात, तर कलाने तिच्यासाठी पाणी गरम केलेले असते, ते अद्वैतच पिऊन घेतो. तर अद्वैत विचारतो की काय झाले, असे का बघतेस? कला म्हणते की ते पाणी मी माझ्यासाठी गरम केले होते आणि असून ते मी घेईन परत गरम करून. तर अद्वैत म्हणतो की त्याची काही गरज नाही आणि कुणाचे उपकार मी ठेवत नाही, तुझे तर नाहीच नाही, म्हणून तो पुन्हा पाणी गरम करतो आणि कलाला ते पाणी ग्लासामध्ये ओतून देतो. त्यानंतर इकडे संगीता ही चांदेकरांच्या घरी येते आणि कलाला आवाज देते. तर संगीताला पाहून कलाला खूपच आनंद होतो आणि ती धावतच संगीताकडे येते आणि त्याच वेळेस कला ही मध्येच थांबते आणि तिला सरोजने जी अट घातलेली असते ती आठवते. तेव्हा पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.